सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरस्तेवस्ती, तालुका निफाड, जिल्हा नाशिक आपले सहर्ष स्वागत करीत आहे. सादर करीत आहोत गुणाकार करण्याची सोपी पद्धत. आपण विद्यार्थ्यांना नेहमी चार गुणिले दोन बरोबर आठ याप्रमाणे पाढेपाठ करून गुणाकार शिकवतो. मात्र गुणाकार दोन अंकी किंवा तीन अंकी असेल तर पटकन गुणाकार करता येत नाही. चला गुणाकाराची सोपी पद्धत शिकूया. तेरा गुणिले पंचवीस हा गुणाकार सोप्या पद्धतीने सोडवूया. प्रथम तेरा या संख्येसाठी दशकाची एक रेषा व एककाच्या एक दोन तीन अशा तिरप्या रेषा काढाव्यात व पंचवीस या संख्येसाठी दशकाच्या दोन रेषा एक दोन व एककाच्या पाच रेषा एक दोन तीन चार पाच अशा रेषा काढाव्यात. रेषा काढून झाल्यानंतर ज्या ठिकाणी रेषा एकमेकाला स्पर्श करतात अशा ठिकाणी एककाच्या ठिकाणी आपण असा एक गोल काढावा. नंतर दशकाच्या ठिकाणी सुद्धा ज्या ठिकाणी रेषा स्पर्श करतात तिथं असा गोल काढावा. शतकाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी रेषा स्पर्श करतात तिथं अशा पद्धतीने गोल काढावा. नंतर ज्या ठिकाणी रेषा एकमेकाला स्पर्श झालेल्या आहेत तिथं ठिपके ठेवून ते ठिपकं मोजायचे. एकूण पंधरा ठिपके आले. यापैकी एक दशक असल्यावर तो दशकाकडे जाणार आहे. आता दशकातले ठिपके आपण मोजूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. एक अधिक अकरा बरोबर बारा. बारा दशकापैकी दहा दशक म्हणजे एक शतक हा शतकाकडे पाठवूया. आता शतक एक दोन, एक अधिक दोन बरोबर तीन शतक. याप्रमाणे तेरा गुणिले पंचवीस बरोबर तीनशे पंचवीस. आता आपण पुढचा मोठा गुणाकार करूया. एकशे तेहतीस गुणिले तेवीस हा दोन अंक तीन अंकी संख्या गुणिले दोन अंकी संख्यांचा गुणाकार सोप्या पद्धतीने सोडवूया. एकशे तेहतीस या संख्येसाठी प्रथम शतकाची एक रेषा, दशकाच्या तीन रेषा एक दोन तीन आणि एककाच्या तीन रेषा एक दोन तीन अशा तिरप्या रेषा का काढाव्यात. तदनंतर तेवीस या संख्येसाठी दशकाच्या दोन रेषा एक दोन व एककाच्या तीन रेषा एक दोन तीन अशा काढाव्यात. रेषा काढून झाल्यानंतर ज्या ठिकाणी एककाच्या ठिकाणी रेषा एकमेकाला स्पर्श करतात अशा ठिकाणी आपण असा गोल काढावा. त्याच पद्धतीने दशकाच्या ठिकाणी सुद्धा ज्या ठिकाणी रेषा स्पर्श करतात तिथं असा गोल काढावा. शतकाच्या ठिकाणी सुद्धा जिथं रेषा स्पर्श करतात तिथं असा गोल काढावा आणि हजाराच्या ठिकाणी जिथं रेषा स्पर्श करतात अशा ठिकाणी असा गोल करा. आता ज्या ठिकाणी रेषा स्पर्श झाल्या तिथे ठिपके मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. नऊ एकक. आता दशक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. पंधरा दशकातला दहा दशक म्हणजे एक शतक आपण शतकाकडे पाठवूया. शतक मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. एक अधिक नऊ बरोबर दहा शतक. या दहा शतकातला एक शतक हा दहा शतक हे हजारकडे पाठवूया. हजार मोजूया. एक आणि दोन बरोबर तीन, तीन हजार. यावरून एकशे तेहतीस गुणिले तेवीस बरोबर तीन हजार एकोणसाठ. धन्यवाद. माझे स्वनिर्मित व्हिडिओज डाउनलोड करा. माझा blog address Chavan Prakash zero zero one dot blogspot dot in.